नमस्कार. चला आज एक इंटरेस्टिंग PastLifeRegressionचा केस डिस्कस करूया. यांचा मला कॉल आलेला, यांना आपण महेश नावाने संबोधूया. तर ऑनलाईनच सेशन होतं यांचं आणि अक्षरशः पहिल्यांदा फोन केला तर रडतच होते ते. तर मी त्यांना शांत केलं आधी आणि विचारलं की काय झालंय. पहिलं जन्मतारीख विचारली तर त्यांनी सांगितलं एकोणीसशे एकाहत्तर, म्हणजे नाईन्टीन सेवन्टी वन समथिंग त्यांचं बर्थ इयर होतं. तर म्हटलं काय प्रॉब्लेम आहे, तर म्हटले माझं अफेअर होतं एका मुलीबरोबर आणि गोष्टी खूप खराब झाल्या आमच्यामध्ये आणि मी खूप हेल्प केली, मी खूप सपोर्ट केलं तिला, पण त्या मुलीनी मला धोका दिला किंवा है ना ती अचानकच मला सोडून गेली आणि मी एकदम तिचा ना असा म्हणजे सवय झालेली मला तिची आणि मी आता राहू शकत नाही, असं वाटतं मी सुसाईड करू, मी काय करू. तर मी शांतपणे त्यांची स्टोरी ऐकून घेतली. त्यांनी सांगितलं की त्यांचं आता करोनामध्ये वाईफची डेथ झालेली, ते लोनली होते, एकटे होते आणि अचानक बाहेर फिरताना असं त्यांना ही लेडी सापडली, म्हणजे तिचं नाव आपण सीमा म्हणून ठेवूया, ठीक आहे. तर सीमा ह्यांना महेशच्या आयुष्यात आली, मैत्री झाली. सीमाचं वय साधारण एकोणीसशे एकोणनव्वद होतं, म्हणजे वर्ष, ओके. तर जास्त अंतर होतं वयाचं खूप जास्त, पण मैत्री अशी एकदम अचानकच खूप जास्त ना क्लोज फील झालं त्यांना एक दुसऱ्याला आणि मैत्री हळूहळू प्रेमात रूपांतरण झाली, कारण हे पण एकटे होते, ती पण एकटी होती. तिच्या आयुष्यात पण ना बरेच प्रॉब्लेम चालू होते. त्यांनी जसं सांगितलं मला की ती खूप लोनली फील करत होती, हजबंड बरोबर पण काहीतरी प्रॉब्लेम चालू होता, त्याचा पण जॉब गेलेला समथिंग समथिंग त्याच दरम्यान करोनाच्या आसपास म्हणजे. आणि मग एकदम घरामध्ये ना कोण करणारं नव्हतं, काही नव्हतं. मग ह्यांनी तिला सपोर्ट केला, शॉप वगैरे ओपन करून दिली आणि है ना पार्टनर म्हणून लागले, म्हणजे कामं करत होते दोघं एकत्र, पार्टनर म्हणून नाही पण तिला हेल्प म्हणून त्यांनी करून दिलं सगळं. सो ते सगळं सांगत होते मला, तर मी ऐकून घेत होते. तर ते म्हटले आणि सगळं हिचं व्यवस्थित झालं, हिच्या घरचे हिला बोलत नव्हते, म्हणजे तिचे फॅमिली मेंबर्स, तिचे आई वडील वगैरे सपोर्टिव्ह नव्हते, सासू सासऱ्यांबरोबर वाद असायचे, नवऱ्याबरोबर वाद असायचे. पण ती कमवायला लागली, जेव्हा घर सगळं ही चालवायला लागली तर अचानक सगळी फॅमिली तिला प्रेम करायला लागली, सगळी लोकं तिला भेटली तर हिनी यांच्यापासून थोडासा दुरावा करायचा करणं सुरू केलं आणि अचानकच एक दिवशी ब्लॉक करून टाकलं. तर हे खूप बेचैन, अस्वस्थ आणि त्यांना समजतच नव्हतं मी जाऊन काय बोलू, म्हणजे कसं तिला प्रश्न विचारू. मग सगळं ऐकून घेतल्यानंतर मी त्यांना सजेस्ट केलं की कारण जन्मतारखेत क्लिअर दिसत होतं की या दोघांचं फ्युचर नाही आहे, ह्या दोघांचं KarmicConnection असेल मे बी आणि काहीतरी कर्म आहे मागच्या जन्माचा, त्यामुळे तुम्ही एक दुसऱ्याला भेटलात. कारण जसं हे होतं ना एकदम अपोजिट नंबर्स असतात ना तसे होते, मग ह्यांच्यात एवढी चांगली मैत्री कशी काय झाली असं मला वाटलं. म्हणून मी त्यांना सजेस्ट केलं की आपण PastLifeRegression करूया.
तर अ, ते रेडी झाले. आम्ही दोन तीन दिवसांनी दिवस ठरवला आणि ऑनलाईनच त्यांचं PastLifeRegression केलं. तर त्याच्यामध्ये त्यांनी बघितलं की ते अ, एक गृहस्थ होते, एक माणूस होते, थोडेसे अ, प- परेशानीमध्ये, प्रॉब्लेममध्ये होते आणि एक अ, अजून त्यांचा मित्र त्यांच्या आयुष्यामध्ये आला, जो की सीमा होती. त्या जन्मात ती मुलगा होती, ठीक आहे. आणि दोघांनी मिळून एक व्यवसाय सुरू केला. तर अ, दोघांची हालत थोडीशी खराब होती. थोडे थोडे पैसे असे इथून तिथून घेऊन त्यांनी सुरू केलं आणि खूप जास्त मेहनत करून शेवटी ते अ, उभं केलं तो बिझनेस त्यांनी. पण अ, अचानक अ, ह्या महेश जे होते मागच्या जन्माचे, त्यांच्या मनात थोडंसं ना हे आलं, म्हणजे लालच आलं आणि त्यांनी तिला धोका दिला. म्हणजे सीमाचा जो मेल व्हर्जन होता पास्ट लाईफमध्ये, त्या त्याला थोडासा धोका दिला, थोडासा नाही म्हणजे धोका दिला त्याला आणि अ, ती त्याचे पैसे जे होते ते सगळे लुटून घेतले आणि त्याला एकदम न सांगता असं कामावरनं काढून टाकलं, डुप्लिकेट पेपर्स वगैरे बनवले, प्रॉपर धोका दिला, अशा टाईपचं होतं. तर हा ह्याला एवढं फील झालं त्या अ, जो सीमाचा अ, हे होता पास्ट लाईफ, की त्याने एकदम धास्ती घेतली. त्याला त्याच्या फॅमिलीसाठी काहीतरी करायचं होतं, त्याचं घर होतं, त्याची मुलं होती, पण त्याला ना कुणासाठीच काही नाही करता आलं असं वाटलं. आणि शेवटी काय, मग त्याला हार्ट अटॅक आला आणि जाताना त्याच्या मनात हेच राहिलं की मी माझ्या घरच्यांसाठी काही नाही करू शकलो. ह्याने जे पैसे हडपले ते माझ्या घरच्यांचे आहेत, माझ्या मुलांचे आहेत, माझ्या बायकोचे आहेत, है ना, अशा टाईपचं रिग्रेट आणि ह्यानी माझ्याबरोबर धोका केला, अशा टाईपचं रिग्रेट घेऊन ते या आयुष्यातून गेले. आणि त्यानंतर मग हा जन्म झाला. आता त्यांनी असं मागून घेतलेलं, ते सोल कॉन्ट्रॅक्ट असा बनवलेला की बाबा मी पुढच्या जन्मात असा बनून येईल की हा माझ्या आयुष्यात अडकेल, ठीक आहे, आणि माझ्या ह्याच्यामध्ये येणार आणि हे सगळं करणार. आपण इथे जन्म घेतो ना तेव्हा आपण विसरून जातो की आपण ॲक्च्युली काय करायला आलोय किंवा काय आहे आपलं पर्पस. पण अम, ते ऑलरेडी आपण लिहून आलेलो असतो. असं को इन्सिडेंटली कोणीही कुणाला भेटत नाही. स्पेशली एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर जेव्हा असेल ना त्यावेळेला नव्याण्णव टक्के हे अ, म्हणजे कार्मिक असतात. काय ना काय तुमचं देणं घेणं बाकी बाकी राहिलंय मागच्या जन्मात, त्यामुळेच तुम्ही भेटता, असं म, निदर्शनात आलंय माझ्या मॅक्सिमम टाइम. ओके, सो हे सगळं बघितलं आणि त्यांना खूप वाईट वाटलं की अरे माझ्यामुळे म्हणजे ह्याला आपला जीव गमवावा लागला, मी किती वाईट होतो त्यावेळेला असं. आणि त्यांना ना कुठेतरी एक्सेप्टन्स आलं, जे वाटत होतं तर मला जगायचं नाही आहे, मला खूप त्रास होतोय, त्यांना एक्सेप्टन्स आलं नाही हे कार्मिक रिलेशनशिप होतं, हे देणं घेणं बाकी होतं म्हणून ती आयुष्यात आलेली आणि म्हणून ती अशी अचानक निघून गेली. कुठेतरी ना माफ करणं आणि माफी मागणं ह्या गोष्टी झाल्या आणि त्यामुळे ते जे निगेटिव्हिटीचं कॉर्ड होतं आम्ही तिथेच कट करून टाकलं आणि आता थोडेसे व्यवस्थित आहेत. ऑफकोर्स लोनलीनेस आहे, पण ना त्यांना आयुष्याची सत्यता कळाली की आपण ना इथे फक्त आणि फक्त म्हणजे जगायला किंवा है ना एन्जॉय करायला नाही आलेलो, आपलं सोल पर्पज आहे. हे सगळं त्यांनी बघितलं. त्यांनी त्यांच्या गाईड एंजल जे असतात आपले, जे देवता म्हणतो ना असं, जे आपल्याला जन्मापासून मरेपर्यंत आपल्याला गाईड करत असतात, त्यांच्याशी ते बोलले आणि त्यांना भेटून ह्यांना ना एक नव नवीन चेतना येणं आतमध्ये किंवा एक नवीन ऊर्जा भेटणं अशा टाईपचं झालं. आणि आता ते खूप चांगले आहेत आणि अनाथ मुलांसाठी आणि बाकीच्यांसाठी करतात. म्हणजे त्यांचे फायनान्शियल कंडिशन चांगली आहे तर ते लोकांसाठी करतात, हेल्प करतात की जर अशा वाईट गोष्टी फॉलो करतात तर मग चांगल्या गोष्टी पण तर फॉलो करतील, हे त्यांच्या खूप चांगलं लक्षात आलं है ना. सो हेच आजच्या स्टोरीचं एक सांगायचं होतं तुम्हाला की असं असतं. तर ना होईल तेवढं लोकांचं मन दुखवू नका, लुबाडू नका, वाईट करू नका, जमेल तेवढं चांगलं करा. Because हे हे होतं म्हणजे ना कॅरी फॉरवर्ड होतं, चांगल्या गोष्टी पण वाईट गोष्टी पण. तर जेवढं चांगलं करताल तेवढं चांगलं राहील पुढे. ओके, नमस्कार.